पुण्यातील मॉडेल कॉलनी येथील शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग अर्थात आपल्यापैकी अनेकांना HND hostel नावाने परिचयाचे असलेले हॉस्टेल सध्या चर्चेत आहे. बाहेरून पुण्यात शिकायला आलेल्या अनेक विद्यार्थ्यांना हे हॉस्टेल नक्की माहीत असणार. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या हॉस्टेलची मेस. हॉस्टेल फक्त जैन विद्यार्थ्यांसाठी असलं तरी मेस मात्र सर्वांसाठी खुली होती. त्यामुळे जैन हॉस्टेलच्या या मेसवर आपणही अनेकदा मित्रांसोबत गेला असणार. इतर मेसवर पोरं भूक लागली म्हणून जेवायचे, पण HNDच्या मेसवर मात्र मन आणि पोट भरून जेवायचे. आता या सगळ्याची आठवण येण्याचं कारण ठरले एक बातमी, HND hostel रिडेव्हलपमेंटला जाणार असल्याची बातमी. त्यामुळे जेव्हा कळलं की HND hostel रिडेव्हलपमेंटला जाते तेव्हा मित्रांबरोबरच्या या हॉस्टेलच्या आणि हॉस्टेल मेसच्या अनेक आठवणी ताज्या झाल्या. पण आजच्या टॉकिंग पॉईंटचा उद्देश आपल्याला जैन हॉस्टेलच्या आठवणी सांगण्याचा नाही आहे, तर यामध्ये आपण हॉस्टेलच्या रिडेव्हलपमेंटबद्दल आणि त्याच्या भोवती सुरू असलेल्या वादाबद्दल बोलणार आहोत. हॉस्टेलच्या ट्रस्टने जागा विकण्याचा निर्णय घेतल्यानंतर अनेक माजी विद्यार्थ्यांनी याला विरोध दर्शवलाय. हॉस्टेल परिसरात जैन मंदिर असल्याने जैन समाजातूनही या विरोधात प्रतिक्रिया उमटत असल्याचं पाहायला मिळालं. पण खरंच हॉस्टेलच्या ट्रस्टने परस्पर जागा विकली आहे का? यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालंय का? झालं नसेल तर मग विद्यार्थी या निर्णयाला का विरोध करतायत? ट्रस्टच्या विश्वस्तांनी याबाबत काय माहिती दिली आहे? या सगळ्याबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सुपर्ण मराठे आणि तुम्ही पाहताय the politics. सुरुवातीला या हॉस्टेलच्या इतिहासाबद्दल थोडी माहिती घेऊयात. 1958 मध्ये सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टची स्थापना करण्यात आली होती. या ट्रस्टच्या स्थापनेमागील मुख्य उद्देश शिक्षण, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची सोय करणे, धर्मशाळा चालवणे, आरोग्यवर्धक केंद्र उभारून गरिबांना वैद्यकीय सहाय्य करणे आणि इतर परोपकारी कार्यांना चालना देण्याचा होता. या ट्रस्टने HND हॉस्टेलची मालमत्ता 29 जुलै 1958 रोजीच्या विक्री करारनाम्याद्वारे विकत घेतली होती. ही मालमत्ता ट्रस्टला कोणत्याही बाहेरील व्यक्तीकडून दान म्हणून मिळालेली नव्हती, त्यामुळे ही जागा पूर्णपणे ट्रस्टच्या मालकीची आहे. याच जागेवर गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी सुमारे 65 वर्षांपूर्वी हॉस्टेलची इमारत बांधण्यात आली होती. विशेषतः जैन समाजातील मुले पुण्यात शिक्षणासाठी येतात, त्यांच्या निवासाची व्यवस्था व्हावी यासाठी 1962 ते 1963च्या सुमारास हे हॉस्टेल बांधण्यात आलं होतं. गेल्या 65 वर्षांपासून हे हॉस्टेल देशभरातून पुण्यात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोठा आधार ठरले. HND hostel म्हणजे फक्त विद्यार्थ्यांच्या निवासाची सोय नाही आहे, तर शैक्षणिक, मानसिक आणि सांस्कृतिक अशा सर्वच अंगाने विद्यार्थ्यांच्या विकासाचं केंद्र आहे. हॉस्टेलमध्ये राहिलेले अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, चार्टर्ड अकाउंटंट, उद्योजक म्हणून विविध क्षेत्रात यशस्वीपणे काम करतायत आणि समाजासाठी आणि देशासाठी योगदान देत आहेत. असं सगळं सुरळीत चालत असताना अचानक हॉस्टेलच्या रिडेव्हलपमेंटची गरज का पडली? HND हॉस्टेलची ही जागा पुण्यातील अतिशय मोक्याच्या ठिकाणी आहे. 1960च्या दशकात हा भाग पुण्याच्या केंद्रस्थानी नव्हता, त्यामुळे तेव्हा या जागेची किंमत एवढी नव्हती. मात्र आता ही जागा अतिशय मोक्याच्या ठिकाणी आली आहे. पुणे प्रचंड वेगानं वाढते, त्यामुळे जागेच्या किमती आणि महत्त्व दोन्ही वाढले. जागेची कमतरता असल्यामुळे घर, बंगले याऐवजी मोठमोठे टॉवर्स उभारण्यावर आता भर दिला जातोय. आता या हॉस्टेलची इमारत देखील फार जुनी आहे. शिवाय ही इमारत आडवी पसरलेली आहे आणि आत्ताच्या स्टँडर्ड्सनुसार जागेचा पुरेपूर उपयोग करण्यासाठी ही इमारत पाडून दुसरी इमारत बांधणं हाच एक व्यवहारिक पर्याय असल्याचं ट्रस्टचं म्हणणं आहे.
हॉस्टेलच्या रिडेव्हलपमेंटची गरज का पडली याबाबत 45 वर्षापासून ट्रस्टचे काम पाहणारे विश्वस्त चकोर गांधी काय म्हणतायत तेही पाहू.
सेठ हीराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट, ये वालचंद सेठ जी जो महापुरुष है, उन्होंने बहुत अच्छी भावना से ये ट्रस्ट का निर्माण किया. 1962-63 के दरमियान ये हॉस्टल इस ट्रस्ट के द्वारा बनाया गया. उसमें ये हेतु था कि अपने जैन समाज के बच्चे जो पूना में पढ़ने को आते हैं तो उनके लिए रहने की सुविधा हो और जैन आचार, जैन विचार ये सब हो, इसके लिए हॉस्टल बनाया गया. ये 1962-63 से लेके आज तक दोषी फैमिली के सब सदस्य इसके चेयरमैन रह चुके हैं. इसी के साथ में मेरी 3 जनरेशन, मेरे दादाजी, पिताजी और मैं, इन्होंने ट्रस्ट में काम किया है, योगदान दिया है और आज मुझे खुद इस ट्रस्ट में काम करते हुए ऑफिशियली 45 साल से ऊपर हो गए हैं. इस हॉस्टल के वजह से आज 4,500-5,000 विद्यार्थी यहाँ से रह के ज़िंदगी में अच्छा मुकाम हासिल करके गए हैं. सही मायने में उनके लाइफ को वैल्यू ऐड हुआ है. इसी के साथ में इस प्रांगण में जो मंदिर है उसमें समाज जुड़ा हुआ है, सब धार्मिक कार्यक्रम यहाँ होते हैं. यह हॉस्टल में सुरेंद्र जी और भाभी जी, इन दोनों ने सिर्फ जॉब के हिसाब से ना देखते हुए एक कुटुंब के हिसाब से सब बच्चों के साथ में काम किया है. और ये जो ट्रस्ट है ये पब्लिक चैरिटेबल ट्रस्ट है. फैक्ट ये है कि इसमें दूसरा किसी का भी डोनेशन नहीं है, ना कोई पोस्ट पे कोई ट्रस्टी रह चुका है. हाँ, समाज को लाभ बहुत हुआ है, बच्चों को लाभ हुआ है, लेकिन आज तक कोई भी पोस्ट में किसी ने भी ये बात नहीं कही कि समाज को इसका फ़ायदा हुआ है, बच्चों को इसका फ़ायदा हुआ है, जो हम जानते हैं और आपने अलग अलग मौके पे ये कहा है. तो ये ट्रस्ट में पहला जो शायद मिसअंडरस्टैंडिंग है कि ये समाज का ट्रस्ट है, समाज की ज़मीन है, समाज का मंदिर है, ऐसे नहीं है. ये पब्लिक चैरिटेबल ट्रस्ट का पूरा कार्य है.
विश्वस्तांनी स्पष्टीकरण देऊनही ट्रस्टच्या या निर्णयाला विरोध होण्याची काय कारण आहेत? ट्रस्टने शिवाजीनगर येथील ही मोक्याची जागा खासगी विकासकाला देण्याचा निर्णय घेतल्यामुळे माजी विद्यार्थी आणि समाजातील काही नागरिक या विक्रीला विरोध करतायत. त्यामुळे मुख्य आक्षेप हा आहे की जागेच्या विक्रीमुळे संस्थेचे मूळ शैक्षणिक उद्देश पायदळी तुडवले जातील. यासोबतच ट्रस्टने घाईगडबडीत आणि अपारदर्शक पद्धतीने विक्रीचा निर्णय घेतल्याचा आक्षेप आहे.
पूर्वी हॉस्टेलमध्ये 235च्या आसपास विद्यार्थी राहायचे, पण आता त्यांची संख्या कमी होऊन 150 विद्यार्थ्यांसाठीच हॉस्टेल असणार आहे, असाही आरोप आहे. या सगळ्या आरोपांबाबत स्वतः विश्वस्त चकोर गांधी यांनी भाष्य केले.
ये हॉस्टल की बिल्डिंग आज 45 साल से ऊपर, करीब 65 साल हो गए, 62-65 साल हो गए। बिल्डिंग मजबूत शायद हो, लेकिन अंदर से बहुत ही ख़राब हो गई थी। तो इसका Redevelopment के बारे में हमारी चर्चा एक साल से ये ट्रस्ट में रह चुकी है, जिसमें हमारे पूरे चेयरमैन और 5 ट्रस्टी, 6 ट्रस्टियों में चर्चा हुई। उसमें ऐसा एक मार्ग निकाला गया कि क्यों ना हम यहीं पे हॉस्टल भी बनाए, मंदिर वैसे ही रहेगा और ये पूरी जगह की Redevelopment करेंगे। मैं कहना चाहता हूँ कि हॉस्टल 10,000 फुट पे करीब 52,000 फुट बिल्टअप का हॉस्टल बनने वाला है। जो एक फैक्ट शायद आपको मालूम नहीं है, जो अभी का बिल्टअप एरिया है उससे ये 1.5-2 गुना ज़्यादा है। इसमें बच्चे भी उतने ही होंगे और उसमें सब सुविधा होगी, वर्ल्ड क्लास हॉस्टल होगा। इसमें library, reading hall, mess hall, community सब होने वाला है। यह हॉस्टल के लिए एक बाजू से 10 मीटर यानी कि 30 फीट का एक्सक्लूसिव रास्ता रहेगा, जो प्लान में भी दिखेगा। हॉस्टल होने वाला है, ज़्यादा बड़ा होने वाला है, बिल्टअप अद्यावत होने वाला है। उसी के साथ में मंदिर 100% रहने वाला है और शायद उसको और कैसे हम अच्छा बनाएं वो भी होने वाला है। इसमें ट्रस्ट का विचार है कि हम क्या क्या कर सकते हैं। शायद अभी पूना एक नहीं रहा है, पूना 3-4 हो गए, सबब हो गए, तो 2-3 जगह और हॉस्टल बना सकते हैं। और क्या समाज, जैन समाज के लिए क्या कर सकते हैं, इसका विचार भी हमारा चालू है। उसी में ही ये फंड वापरा जाएगा। मंदिर की जगह, हॉस्टल की जगह ये मालकी परपेचुअल रहेगी। परपेचुअल मतलब अभी उसको हिंदी वर्ड मुझे याद नहीं है, लेकिन ये परपेचुअल मालकी रहेगी। ये सब बातें पूरा लीगल है, जो भी है वो पूरा ट्रांसपेरेंट है और पूरा कानूनी है। मेरा एक समझ है, मेरी कहानी, मेरा एक कहना है कि हम लोग भी सोच के इस ट्रस्ट के साथ में कि आने वाले दिनों में ये फंड्स में और क्या काम कर सकते हैं, क्या क्या समाज की ज़रूरत है, इसमें साथ काम करके और अच्छी संस्थाएं खड़ी कर सकती है।
इस फंड से स्कॉलरशिप भी दी जाएगी इंडिया के अंदर बाहर पढ़ने वालों को. ऐसे समाज उपयोगी और कोई कोई चीज़ करने का विचार चालू है.
पुनर्विकासाची आवश्यकता अधोरेखित करतानाच ट्रस्टने कोणत्याही कायद्याचं उल्लंघन केलं नसल्याचं विश्वस्तांनी सांगितले. त्यांनीच दिलेल्या माहितीनुसार पुनर्विकासाचा निर्णय कोणा एका व्यक्तीचा नसून सर्व विश्वस्तांनी सामूहिक निर्णय घेतलाय. बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या कलम 36 अंतर्गत ट्रस्टने मुंबई येथील चॅरिटी कमिशनरकडे अर्ज दाखल केला. कमिशनरने 4 एप्रिल 2025 रोजी अर्जावर आदेश देऊन ट्रस्टला मालमत्ता विक्रीस सशर्त परवानगी दिली. त्यानंतर लिलाव करून ट्रस्टने ही मालमत्ता गोखले लँडमार्क्स LLP या खासगी विकासकाला हस्तांतरित केली. यावरून असं दिसून येतं की ट्रस्टने मालमत्ता विकण्यासाठी योग्य ती सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली आहे. याशिवाय ट्रस्टला विक्रीतून मिळणारा सर्व निधी ट्रस्टमध्ये जमा केला जाणार असल्याचंही ट्रस्टने सांगितले. या मालमत्तेवर आता आधुनिक सुविधा असलेले नवीन हॉस्टेल बांधण्यात येणार आहे. शिवाय या परिसरात असलेल्या मंदिराचे देखील त्याच जागी जतन केलं जाणार आहे. त्यामुळे समाजाचा विरोध असण्याचं देखील काहीच कारण नाही. यानंतर विद्यार्थ्यांची जी मुख्य मागणी होती की विद्यार्थी संख्या कमी करण्यात येऊ नये, त्याबाबतही विश्वस्त चकोर गांधी यांनी सकारात्मकता दर्शवली आहे. सध्याच्या हॉस्टेलमधील विद्यार्थी संख्या कमी तर केली जाणार नाहीच, याउलट पुण्याच्या उपनगरांमध्येही नवीन हॉस्टेलची निर्मिती केली जाणार आहे. रिडेव्हलपमेंटच्या या निर्णयाची माहिती जानेवारी महिन्यात झालेल्या माजी विद्यार्थी मेळाव्यात दिली होती. त्यानंतर एप्रिल महिन्यात भगवान महावीर जयंतीच्या वेळीही समाजासमोर माहिती देण्यात आल्याचं ट्रस्टने सांगितले. तरीही काही स्वार्थी मंडळी विकासकाची बदनामी करण्यासाठी जमीन बळकावण्याबद्दल खोट्या अफवा पसरवत आहेत, असा आरोप 43 वर्षांपासून वसतिगृहाचे अधीक्षक म्हणून काम पाहणाऱ्या सुरेंद्र गांधी यांनी केलाय. ज्या असोसिएशन ऑफ HND hostel ॲल्युमिनायने संस्थेवर गैरव्यवहाराचे आरोप केले आहेत आणि मुंबई हायकोर्टात त्याविरोधात याचिका दाखल केली आहे, ती संस्था 19 जुलै 2025 रोजी कंपनी कायद्याअंतर्गत स्थापन करण्यात आली आहे. ही कंपनी नॉन प्रॉफिट म्हणून नोंदणीकृत आहे. या जागा विक्रीचे सर्व व्यवहार एप्रिल महिन्यातच पूर्ण झालेले आहेत. त्याआधी विक्री संदर्भात इंग्रजी आणि मराठी वृत्तपत्रांमध्ये देखील रितसर जाहिरात दिलेली होती. जानेवारी महिन्यात माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यात याबाबत माहिती देण्यात आली होती. तेव्हा याबाबत कोणीही आक्षेप न घेता आत्ताच हा मुद्दा का उपस्थित केला जात आहे? त्यामुळे आरोप करणाऱ्यांच्या हेतूवर देखील शंका उपस्थित केली जाते. यावरून असं दिसून येते की ज्या खासगी विकासकाला redevelopment करण्याचं काम देण्यात आले त्यांना बदनाम करण्याच्या हेतूने हे केलं जातंय का, अशी चर्चा आहे. रिडेव्हलपमेंटला होणाऱ्या विरोधाच्या टायमिंगवर सुद्धा शंका व्यक्त केली जाते, कारण गोखले कन्स्ट्रक्शन दरवर्षी नवरात्रीमध्ये नवनवीन ऑफर्स घेऊन येते. त्यामुळे नवरात्रीच्या काळातच याची चर्चा होणं हा निव्वळ योगायोग आहे की अजून काही, का फक्त विकासकाच्या क्रेडिबिलिटीला धक्का लावण्यासाठी जाणीवपूर्वक असा प्रचार केला जातोय, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे पुण्यातील शेठ हिराचंद नेमचंद दिगंबर हॉस्टेलच्या भूखंडाच्या विक्रीची ही चर्चा पुढील काही काळ अशीच रंगणार असल्याचं दिसतंय. या पार्श्वभूमीवर या प्रतिष्ठित संस्थेचं भविष्य आणि जमिनीचा वापर कसा होतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा.